तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन recipe व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत रवा. तर एकदम बारीक साईजचा असा रवा बनवायचा आहे. तर मित्रांनो, येथे बघू शकता, तर येथे चुलीवरती आता आम्ही रवा बनवणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कलरचा रवा कसा बनवायचा तर ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर येथेच चुलीवरतीच मित्रांनो आज रवा कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथेच आता चुलीवरती बनवायचा आहे रवा. तर रवा आता कढईमध्ये भाजून घेणार आहोत आम्ही. तर हा घेतलेला एकदम बारीक रवा आणि कढईमध्ये आता तेल टाकायचं आहे रवा भाजायला. तर रवा भाजण्यासाठी एवढं तेल टाकलेलं आहे, 2 चमचे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तर हा बारीक रवा आता लगेच आम्ही येथेच भाजून घेणार आहोत. तर हा रवा दमाने असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला भाजता येतो. तर मित्रांनो, रवा आता भाजून झालेला आहे. तर बघू शकता लाल कलर आलेला आहे रव्याला. तर अशा प्रकारे रवा लाल बनवून घ्यायचा आहे भाजून. तर आता हा रवा काढून ठेवलेला आहे. तर आता त्याच कढईमध्ये लगेच पाणी तापायला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आता ठेवलेलं आहे कढईमध्ये पाणी तापायला. मित्रांनो, अर्धा किलो रव्यासाठी आपल्याला 0.75 लिटर पाणी वापरायचं आहे, म्हणजे रवा एकदम असा मोकळा होतो. तर मित्रांनो, आता हे पाणी तापून घेऊ. तर मित्रांनो, पाणी आता तापलेलं आहे. तर पाणी उकळलेलं आहे. तर ते आता थोडं काढून घेणार आहोत त्यामधून. तर एका पातेल्यामध्ये थोडं पाणी काढून ठेवणार आहोत, म्हणजे आपल्या रव्यामध्ये पाणी जास्त होणार नाही. तर आता एवढं पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये. मित्रांनो, आपल्याला रवा कलर करायचा आहे. तर हा कलरची, तर त्यामध्ये आता कलर टाकणार आहोत. तर हा नारंगी कलर आहे.
तर मित्रांनो, रव्यामध्ये आपल्याला थोडाच कलर वापरायचा आहे. तर बघू शकता नारंगी कलर पाण्यामध्येच टाकलेला आहे. तर हा कलर टाकल्याने रव्याला टेस्टसुद्धा खूप भारी येते. आणि मित्रांनो, त्यामध्येच तेल पण टाकणार आहोत आम्ही. तर यामध्ये टाकलेले 2 चमचे तेल. तर मित्रांनो, पाणी उकळलेलं आहे, तर कलरसुद्धा उकळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता रवा टाकून आपला शिरा तयार करू. तर आता त्यामध्ये रवा टाकून शिरा तयार होणार आहे आपला लवकरच. तर बघू शकता खूप भारी असा कलर येणार आहे आपल्या शिऱ्याला आता. तर मित्रांनो, शिरा आता शिजलेला आहे, म्हणजेच मऊ झालेला आहे. तर त्यामध्ये आता साखर टाकायची आहे. तर एवढी साखर घेतलेली आहे मित्रांनो, ही साखर आम्ही अंदाजेच घेतलेली आहे. तर एवढी साखर अंदाजेच घेतलेली आहे. तर ही साखर आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तेवढी साखर टाकून दिलेली आहे आम्ही. तर साखर आता चांगली मिक्स करून घ्यायची आहे शिऱ्यामध्ये. तर बघू शकता कलर एकदम भारी आलेला आहे. तर मित्रांनो, साखर आता चांगली मिक्स झालेली आहे. तर त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. तर थोडा वेळ आता झाकून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे. तर आपला शिरा आता तयार झालेला आहे. तर बघू शकता खूप छान असा आपला शिरा तयार झालेला आहे. तर कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे. तर एकदम सुका शिरा असा तयार झालेला आहे. तर मित्रांनो, शिरा आता तयार झालेला आहे. तर बघू शकता खूप छान असा शिऱ्याला कलरसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चुलीवरती सहज सोप्या पद्धतीने असा शिरा बनवू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe व्हिडिओमध्ये.